बाहेर काढून ठेवावे लागतील आणि मग त्यांना आतमध्ये प्रवेश मिळेल तर ह्या अनुषंगाने की बाब जरा थोडी आपल्या फ्रेशच्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत गेली पाहिजे कारण का ते काय मोबाईल हा इश्यू असा झाला की असा तो संवेदनशील विषय होऊन बसला मी त्याचा आपण जर का आम्ही त्याचा जमा करून ठेवले उद्या तर त्याचा जमा करून ठेवले त्याच्यातला जर का काही उद्या प्रॉब्लेम झाला काही झाला तर आमचा मोबाईल गेला म्हणून तिथं तुमच्या आडावडा होण्याची शक्यता त्याच्यामुळे आम्ही ती त्यांच्या त्यांच्या जबाबदारीवरती ते जमा करून ठेवतील खाली ठेवायचं असलं नाही तें तर मग त्यांच्या त्यांच्या ठेवून यावा कुठे त्यांच्या घरीच आणावा आणूच नाही हाच आमचा त्याच्यातला मुद्दा आहे कारण आतमध्ये कोणाचकडे मोबाईल राहणार नाही म्हणजे आतमध्ये फक्त निवडणूक ऑब्झर्वर मायक जे, जे काही आपले इलेक्शन ऑब्झर्वर आहेत ते आणि ओ या व्यतिरिक्त कोणाच्याचकडे मोबाईल राहणार नाही सगळे मोबाईल बंद राहतील लागले त्यामुळे प्र प्रोसेसमध्ये कोणीही तुम्हाला संपर्क करायला किंवा बा मला माझी मला आता आतमध्ये जायला प्रवेश मिळत नाही आहे आणि माझं हरवलं होतं माझं रस्त्यात राहून गेलं होतं आता मला त्या प्रवेश द्या मला तुम्ही ओळखत नाही का हा उद्योग तिथे येणारच नाही कारण तिथे माझ्यात कोणाचकडे कर, मोबाईल राहणार नाही त्याच्यामुळे तुम्ही तुमचं इलेक्शनचं कार्ड आयडेंटिटी कार्ड जे आहे ते तुम्हाला जे ओळखपत्र